कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रोह्यातील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मारक येथे शिवसेना तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोजकुमार शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आणि आमदार महेंद्र दळवी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले. तब्बल एक लाख रुपये बक्षीस असलेल्या दहीहंडीला रोह्यातील तसेच तालुक्यातील पस्तीस गोविंदा पथकांनी सहभाग नोंदवला. महिला गोविंदा पथक व बाळगोपाळ पथकांनी रंगत आणली. या उत्सवाला आमदार महेंद्र दळवी, शिवसेना नेते छोटमशेठ भोईर, जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर आदी मान्यवर उपस्थित होते. रोटखुर्द गावाने प्रथम क्रमांक पटकावत मैदान मारले. कार्यक्रमात विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवणाऱ्यांना सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. गोविंदांच्या सुरक्षेसाठी पोलीस बंदोबस्त, आरोग्य टीम व सह्याद्री वनजीवन टीमही कार्यरत होती. यावेळी सात थर लावणाऱ्या पथकाला वीस हजार रुपये, महिला पथकांना सात हजार रुपयापर्यंत बक्षीस देण्यात आले. उत्सवाला रोहेकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
जसे चढलेत ना तसे खाली या. सुरेख.